भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी 14 मे 2025 रोजी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. त्या सोहळ्यास देशभरातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले होते. त्यात नाशिक जिल्ह्यातून एक प्रतिनिधी म्हणून दाभाडी, तालुका मालेगाव येथील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एल. के. निकम, मालेगाव कोर्ट यांना पाचारण करण्यात आले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी 14 मे रोजी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांनी पदभार स्वीकारला. हा सोहळा राष्ट्रपती भवनात पार पडला. या सोहळ्यास देशभरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांना पाचारण करण्यात आले होते. त्यात ॲडव्होकेट एल. के. निकम यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे लाईव्ह टेलिकास्ट पाहण्याची संधी नाशिक जिल्ह्यातून प्रथमच मिळाली आहे. ही संधी म्हणजे मालेगाव तालुक्याचे भाग्यच, असे निकम म्हणाले. या सोहळ्यास माजी राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, मंत्रिमंडळ सदस्य, उपराष्ट्रपती, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, विविध देशांचे राजदूत हजर होते. या सोहळ्याचे रीतसर निमंत्रण मिळाल्याची बातमी महाराष्ट्र बार कौन्सिल कार्यालयाने फोन करून व जनरल सेक्रेटरी, सर्वोच्च न्यायालय, दिल्ली यांनी निमंत्रण पत्र देऊन निकम यांना माहिती कळवली होती. त्यानुसार निकम यांनी 13 मे 2025 रोजी शिर्डी विमानतळावरून प्रस्थान केले व तेथून ते दिल्लीतील राष्ट्रपती भवनातील सोहळ्यास हजर राहिले. 52 वर्षे वकिलीचा अनुभव असणारे ॲडव्होकेट एल. के. निकम यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात विद्यमान मालेगाव न्यायालयाची इमारत उभी राहिली. वकिली क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जयंत जायभावे व महाराष्ट्र सरकारचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांच्या हस्ते त्यांचा 2015मध्ये सत्कार करण्यात आला होता. त्यांना 2023मध्ये Lokmat Great Legal Mind Award Allahabad उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या हस्ते मिळाला. 2006मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती के. आर. व्यास यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय. वकील क्षेत्रातला 52 वर्षांचा अनुभव असलेले ॲडव्होकेट निकम मालेगाव तालुका वकील संघाचे दोन वेळा अध्यक्ष होते. त्यांना तत्कालीन राज्यपाल ओ. पी. मेहरा, एअर मार्शल यांच्या हस्ते पुणे विद्यापीठाचे सिनेट मेंबरची पदवी मिळाली होती. त्यांची शासकीय विविध कमिट्यांवर नियुक्ती झाली होती. पुणे विद्यापीठाचे परीक्षा विभागाचे ते सदस्य होते. मालेगावच्या केबीएच लॉ कॉलेजमध्ये ते 14 वर्ष अंशकालीन प्राध्यापकाचे कामकाज त्यांनी पाहिले. श्री निकम मालेगाव तालुका पंचायत समितीचे सभापती होते. न्यायालयीन क्षेत्रातील भरीव योगदानामुळे त्यांची या सोहळ्यास सदस्य म्हणून निवड झाली. ही नियुक्ती आपल्या जीवनातला अत्युच्च आनंद देणारी आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. मालेगाव कोर्टात स्थापनेला 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली, परंतु या न्यायालयातून असा सन्मान मिळवणारे ते एकमेव होत. त्यांच्या भावी जीवनास व उत्तम आरोग्यास प्रबंधभूमी न्यूजतर्फे हार्दिक शुभेच्छा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.